नमस्कार मित्रांनो, प्रकाशवाटा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विविध कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारल्या जाणाऱ्या राज्य आणि राजधानी किंवा देश किंवा राजधानी यामध्ये विविध देश आणि त्यांच्या राजधान्या बघणार आहोत. आणि आजच्या लेक्चरमध्ये पर्टिक्युलरली आपण एशिया खंडातील देश आणि त्यांच्या राजधान्या बघणार आहोत. सुरुवात करताना आपण भारत भारत आणि त्याच्या शेजारील राष्ट्र आणि त्यांच्या राजधान्या बघणार आहोत. आणि हळूहळू आपण Middle East, South Asia, South East Asia या या भागातील जी राष्ट्रे आहेत त्यांच्या राजधान्या बघू. सुरुवात प्रथम बघायचं झालं तर भारताची जी राजधानी आपल्याला बघायला मिळते ती कोणती आहे? ती न्यू दिल्ली आहे, राईट. भारताची राजधानी न्यू दिल्ली आहे. त्याच्यानंतर आपला शेजारी राष्ट्र जे आहे पाकिस्तान, जे शेजारी राष्ट्र आहे तुम्हाला बघायला मिळेल ते पाकिस्तान, तर त्याची जी राजधानी आपल्याला बघायला मिळते ती कोणती आहे? पाकिस्तानची राजधानी ती बघायला मिळते इस्लामाबाद आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद आहे. भारताच्या जे साऊथ दिशेला आहे किंवा दक्षिणेकडे श्रीलंका आहे त्याची राजधानी आहे कोणती? श्रीलंकेची राजधानी ती कोलंबो आहे. श्रीलंकेची राजधानी कोलंबो किंवा ठीक आहे. त्याच्यानंतर सध्याच्या नेपाळची राजधानी, आपला हा इथे नेपाळ आहे, नेपाळ दिसत असेल तुम्हाला. नेपाळची जी राजधानी ती आहे काठमांडू आहे. ती कोणती आहे? काठमांडू आहे, राईट. नेपाळची राजधानी तुम्हाला बघायला मिळेल ती काठमांडू आहे, काठमांडू आहे. त्याच्यानंतर नेपाळच असलेला जवळचा जो देश आहे, नेपाळच जवळ असलेला जो देश आहे भूतान, भूतान त्याची राजधानी जी आहे ती तुम्हाला बघायला मिळेल ती भूतानची राजधानी थंपू आहे. भूतानची राजधानी थंपू आहे. आपल्या बे ऑफ बंगालचा वरचा बांगलादेश जो आहे, बांगलादेशची राजधानी तुम्हाला बघायला मिळेल ढाका आहे. बांगलादेशची राजधानी ढाका आहे. आपल्या पूर्वेकडील जो लगतचा देश आहे तो म्यानमार आहे. म्यानमारची राजधानी न्योपिदा, न्योपिदा ही आहे. उच्चारास जरा अवघड जातं पण तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे, म्यानमारची राजधानी न्योपिदा आहे. ने म्यानमारजवळच तुम्हाला थायलंड हा देश बघायला मिळेल. थायलंड, थायलंडची राजधानी कोणती आहे? बँकॉक आहे. थायलंडची राजधानी बँकॉक आहे. त्याच्यानंतर कोलंबिया त्याच्या जवळचा देश आहे पोलम कोलंबिया. त्याची जर राजधानी फेन पे फेन पे हे जरा म्हणायला अवघड जातं, पण त्याचं प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित लक्षात द्या तुमचं. इंडोनेशियाची राजधानी जी आहे, इंडोनेशियाची राजधानी तुम्हाला जाकार्ता बघायला मिळेल, जाकार्ता बघायला. फिलिपाईन्सची जी आहे राजधानी आहे ती तुम्हाला मनिला बघायला मिळते. फिलिपाईन्सची राजधानी मनिला बघायला मिळते. जपानची राजधानी इकडं आपण पूर्वेकडे जर आलो तर जपानची राजधानी ही टोकियो आहे. जपानची राजधानी टोकियो आहे. चायनाची राजधानी आपल्याला बघायला कोणती मिळते? बेजिंग. चायनाची राजधानी आपल्याला बेजिंग बघायला मिळते. त्यांच्यानंतर आपण मंगोलिया बघू. जो मंगोलिया हा कुठला आहे? चायनाच्या उत्तरेकडील देश आहे मंगोलिया. तर त्याची जी राजधानी उलन बतोर आहे. कोणती? उलन बतोर आहे, बरोबर. पण आता थोडंफार कझाकिस्तान, उझबेकिस्तान ह्या देशांची किंवा कर्जी किर्गिस्तान ह्या देशांची राजधानी बघू. तुम्ही इथं बघाल तर आधी रशियाला संपू. रशियाची राजधानी जी आहे तुम्हाला मॉस्को बघायला मिळते. मॅपमध्ये दिसत नाही, पण रशियाची राजधानी कोणती आहे? मॉस्को आहे. त्याच्यानंतर कझाकस्ती कझाकस्तानची राजधानी जी आहे, कझाकस्तानची राजधानी ती अस्टान आहे. कझाकस्तानची राजधानी अस्टान आहे. उझबेकिस्तानची जी राजधानी ती तशकंद आहे. उझबेकिस्तानची राजधानी तशकंद आहे. कर कर्गिस्तान कर्गिस्तानची राजधानी कोणती आहे? बिश्केक बिश्केक आहे. चायनाच्या दक्ष पश्चिमेला तुम्हाला कर्गिस्तान बघायला मिळतं, तुर्कमेनिस्तान बघायला मिळतं. त्याच्यातील कर्गिस्तानची राजधानी काय आपण बघितलं? बिश्केक आहे. आणि तुर्कमेनिस्तानची राजधानी आहे दुशंबे, दुशंबे आहे, दुशंबे आहे, राईट. त्याच्या खाली तुर्कमेनिस्तानच्या खाली आपला अफगाणिस्तान येतो, जो भारताची मैत्रीपूर्ण राष्ट्र आहे. त्याची जी राजधानी आहे ती काबूल आहे. अफगाणिस्तानची राजधानी काबूल आहे. आणि काबूलच्या वर तुम्हाला इथं बघितलं तर तुर्कमेनिस्तान लागतं. तुर्कमेनिस्तान, त्याची राजधानी अशबाद अशगबाद अशकबाद आहे, अशकबाद आहे. इराणची राजधानी तेहरान. आता हे इराणची राजधानी तेहरान कसं लक्षात ठेवायचं? रान रान, तेहरान इराण, रान रान शेवटला आलेले. इराकची राजधानी कोणती आहे? बगदाद. इराकची राजधानी बगदाद आहे. सौदी अरेबियाची राजधानी कोणती आहे? बहरेन आहे, राईट. सौदी अरेबियाची सॉरी सौदी अरेबियाची रियाद आहे, हे करेक्शन करा. सौदी अरेबियाची राजधानी रियाद आहे. ओमनची राजधानी कोणती आहे? मॉस्क्यूट आहे. ओमनची राजधानी मॉस्क्यूट आहे. येमनची कोणती आहे? सॅना. येमनची साजा सॅना आहे. इस्रायलची राजधानी कोणती आहे? जेरुसलेम आहे. इस्रायलची राजधानी जेरुसलेम आहे. तुर्कीची राजधानी कोणती आहे? अंकारा. तुर्कीची राजधानी अंकारा आहे.
मोस्ट ऑफ the आपण इथं आशिया खंडातील जे आहेत देश आणि त्याच्यातील कंट्री, देश आणि त्यांच्या राजधान्या बघायचा प्रयत्न केलेला आहे. काही राहिला असेल तर आपण नेक्स्ट चॅप्टर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण युरोप आणि त्याच्यानंतर आफ्रिका खंडातील काही देश असतील त्यांच्या देश आणि राजधान्या बघू. Thank you.